लघु प्रकल्पातील 33% पाणीसाठ्याचं नियोजन न करणाऱ्या रोहित देशमुख या अधिकाऱ्याची हकालपट्टी करा, सुरेश काळे यांची मागणी, अन्यथा दिला आंदोलनाचा इशारा. या विभागानं कार्यकारी अभियंता रोहित देशमुख कोणत्याही प्रकल्पाला भेटी देणं तर सोडा, साधा आढावा घेणे दूरच. लघु प्रकल्पातील 33% पाणीसाठ्याचं नियोजन न करणाऱ्या रोहित देशमुख या अधिकाऱ्याची हकालपट्टी करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा आज दिनांक 24 रोजी सोमवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास लघु पाटबंधारे कार्यालय परिसरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी केली आहे. जर या बेजबाबदार अधिकाऱ्याची हकालपट्टी केली नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा देखील जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी दिलाय. यंदा तीव्र पाणी टंचाई ग्रामीण भागात जाणवत असून गेल्या वर्षी देखील ग्रामीण भागातील पाण्याचं नियोजन करण्यात आलं नव्हतं. प्रशासनानं केवळ कागदी घोडे नाचवले होते. मात्र आता यावर्षी ग्रामीण भागात पाणी टंचाई जाणवत असून पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. अशा परिस्थितीत पाण्याचं नियोजन करणं आवश्यक आहे. लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित देशमुख हे बेजबाबदारपणे वागत असून त्यांनी अद्यापपर्यंत कोणत्याही पाण्याचं नियोजन केलेलं नाही, त्यामुळे त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी सुरेश काळे यांनी प्रशासनाकडे केली आहे. जालन्याला आतापासूनच पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. जणू दुष्काळ जालनेकराच्या पाचवीला पुजलेला आहे. मागच्या वर्षी दुष्काळाचे चटके सहन करावे लागला होते, ते जालनेकर विसरलेले नाहीयेत. जालना जिल्ह्यात एकूण 64 प्रकल्प असून त्यात 7 मध्यम तर 57 लघु प्रकल्प आहेत. 7 मध्यम प्रकल्पात 41.74% तर 57 लघु प्रकल्पात 33.62% सरासरी जलसाठा आहे. या प्रकल्पाचं काटेकोर नियोजन करणं गरजेचं असताना लघु पाटबंधारे विभाग याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करताना दिसत आहे. या विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित देशमुख कोणत्याही प्रकल्पाला भेटी देणं तर सोडा, साधा आढावा घेणं दूरच. शेतकऱ्यांना वेळ देत नाहीये, टाळाटाळीची उत्तरं देत आहेत. कार्यकारी अभियंत्यांनी आपल्या कामात सुधारणा करणं गरजेचं आहे. अशा बेजबाबदारी कार्यालयाची कार्यकर्ती अभियंत्याची हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. नसता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं निर्णायक आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी दिलाय.
मागील वर्षीच्या दुष्काळाच्या झळा अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या कटू आठवणी तशाच असताना यावर्षीही दुष्काळाची दाहकता समोर येते की काय अशी समस्या निर्माण झालेली आहे. त्याला कारण की लघु प्रकल्पामध्ये असलेला 33%च पाणीसाठा, या 33% पाणीसाठ्याचं काटेकोरपणे नियोजन होणं गरजेचं आहे. मात्र या लघु प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित देशमुख हे कोणत्याही प्रकल्पाला प्रत्यक्ष भेटी न देता, कोणता आढावा न घेता शेतकऱ्यांना वेळ देत नाही, टाळाटाळीची उत्तरं देत आहेत. त्यांनी त्यांचं कामकाज सुधारावं हा आमचा त्यांना इशारा आहे. आणि या अशा बेजबाबदार अधिकाऱ्याची प्रशासनानं तात्काळ हकालपट्टी करावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या कार्यालयात निर्णायक आंदोलन करण्यात येईल.